कवितेचं शीर्षक आहे कामावर जाणारी मुलं. मी सकाळी शुद्ध हवेत फिरायला जातो असं कुणी म्हणत असतं तेव्हा मला आठवतात सकाळी हातात डबा घेऊन झपाझप चालत कामावर जाणारी मुलं. मी सकाळी शुद्ध हवेत फिरायला जातो असं कुणी म्हणत असतं तेव्हा मला आठवतात सकाळी हातात डबा घेऊन झपाझप चालत कामावर जाणारी मुलं. त्यांची स्वप्न पक्षी होऊन किलबिलत असतात झाडांवर अन त्यांची वंचना हुलकावून लावत असते त्यांना घेऊन हातात एखादा दगड. त्यांची स्वप्न पक्षी होऊन किलबिलत असतात झाडांवर अन त्यांची वंचना हुलकावून लावत असते त्यांना घेऊन हातात एखादा दगड. त्यांच्या नजरभर पसरलेला असतो लांबच लांब रस्ता. पहाटेची गार हवा हळूच कुरवाळते त्यांना तेव्हा ते हसून घेतात चिमूटभर ओठातल्या ओठात. त्यांच्या नजरभर पसरलेला असतो लांबच लांब रस्ता. पहाटेची गार हवा हळूच कुरवाळते त्यांना तेव्हा ते हसून घेतात चिमूटभर ओठातल्या ओठात. ते कुतूहलानं बघत असतात पाठीला दप्तर लावून रस्त्यानं चालणारी त्यांच्या एवढी मुलं अन लगेचच झपाझप चालू लागतात. आठवतं त्यांना मालकानं काल गुरकलेलं.
ते कुतूहलानं बघत असतात पाठीला दप्तर लावून रस्त्यानं चालणारी त्यांच्या एवढी मुलं, अन लगेचच झपाझप चालू लागतात. आठवतं त्यांना मालकानं काल गुरकलेलं. कुणीच बघितली नाही हे अजून त्यांच्या मनातली अज्ञात दुनिया. कुणीच बघितली नाही हे अजून त्यांच्या मनातली अज्ञात दुनिया. ते झोपी जातात डाराडूर रोज रात्री त्या दुनियेत उंडारताना. ते झोपी जातात डाराडूर रोज रात्री त्या दुनियेत उंडारताना, त्या दुनियेत उंडारताना, त्या दुनियेत उंडारताना.